नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, गुढीपाडवा येत आहे. आपण किती मोठे आहोत आणि आपल्याला सर्व काही समजते असे अनेकांना वाटत असते, किंबहुना त्यांना गर्वही वाटत असतो. हे सृष्टीचक्र पाहिले म्हणजे त्यांचा गर्व गळून पडतो. आपण फार मोठे नसून एक लहान आहोत याची जाणीव होते. आपण किती लहान आहोत हे समजणे अत्यावश्यक आहे. आणि आधी आपले आयुष्य किती, त्यात बालपण, वार्धक्य आणि झोप यात किती वर्षे जातात, किती थोडी वर्षे शिल्लक राहतात याचे चिंतन करून या थोड्या वर्षाच्या काळात आपणास काय काय साधावायचे आहे याचा विचार करून त्यापैकी कोणत्याही ध्येयाचा संकल्प करण्याचा हा महत्त्वाचा दिवस आहे हे लक्षात ठेवावे. हा हेतू संवत्सर फल वाचण्याचा आहे. संकल्प केला म्हणजे प्रयत्नाने सिद्धी प्राप्त होते, म्हणूनच प्रथम संकल्प केला पाहिजे. काळाचे काय आहे महत्त्व हे आपल्याला समजले पाहिजे. काळाला फार महत्त्व आहे. राजा कालस्य कारणम असे महाभारतकारांनी म्हटले आहे. हा काळ कसा मोजावयाचा, तर भारतात हा काळ अत्यंत सूक्ष्मापासून उपयुगे, महायुगे, मन्वंतर, कल्प इत्यादी विशाल मानाने मोजण्याची उत्तम पद्धती पूर्वासुरांनी सांगून ठेवली आहे. भारतातील सर्व प्राचीन शास्त्रे ऋषीमुनींनी परमोच्च अवस्थेत नेऊन पोहोचवली आहेत. एका शास्त्राचा दुसऱ्या शास्त्राशी विशेष विरोध नाही, हे आणखी त्यामधील वैशिष्ट्य आहे. आपण क्षण म्हणतो, पण त्याही पेक्षा सूक्ष्म म्हणजे डोळ्याची पापणी लावण्यास जो काळ लागतो तेथपासून विपळ, फळ, घटिका, दिवस, रात्र, महिना, ऋतू, दक्षिणायन, उत्तरायण, वर्ष असा विकास करीत ब्रह्मदेवाच्या दिवसांपर्यंत कालमापन सूर्यसिद्धांत ग्रंथांनी सांगितले आहे. तीस दिवसांचा एक महिना, बारा महिन्याचे एक वर्ष असे जगभर मानले जाते. पण वेदांनी तेरा महिन्याचेही वर्ष केव्हा केव्हा असते हे सांगितले आहे. आत्मा आणि मन हे फार महत्वाचे. मानवी शरीरात न दिसणाऱ्या आत्मा आणि मनावर बरेच काही अवलंबून आहे. आपण जे वर्णोच्चार करतो त्यात या दोन गोष्टी सर्वाधिक महत्वाच्या आहेत. सर्व मानवी व्यापार आत्मा आणि मन यावरच अवलंबून आहे. जगताचा आत्मा सूर्य आहे. सूर्य आत्मा जगतः तस्तु पक्ष असे वेदांनी म्हटले आहे. एखादा दिवस सूर्यदर्शन झाले नाही तर शरीर आंबल्यासारखे होते. हा अनुभव दर साल पावसाळ्यात आपण घेत असतोच. माणसांना बंधनात टाकणे किंवा मुक्त करणे याला मनच कारण आहे. आनंद आणि दुःख वाटणे हा मनाचाच धर्म आहे. किंबहुना मनावरच सर्व काही अवलंबून आहे. म्हणून समर्थ रामदासांनी मनाचा बोध केला. त्यांचे मनाचे श्लोक सर्वत्र प्रसिद्ध आहेत. त्यांचे खरे नाव मनोवेद, मनोबोध असे आहे. मन हे अतिशय चंचल आहे. चंचल असले तरी ते आवश्यक आहे. मन आहे म्हणून आपण मनन करू शकतो. कोणतीही गोष्ट करण्याचा संकल्प प्रथम मनानेच होत असतो. सूर्यचंद्रावर पंचांग आधारित आहे. आत्मा म्हणजे सूर्य आणि मनासारखाच चंचल असलेला चंद्र. चंद्रमा मनसो जातः, परमेश्वराच्या मनापासून चंद्र निर्माण झाला आहे. तेव्हा यावर म्हणजे सूर्य चंद्रावर आधारित अशी कालगणना असणे आवश्यक आहे. हे जाणून तिथी, वार, योग, नक्षत्र आणि करण ही पाच अंगे सूर्यचंद्रावर आधारित अशी रचना केली. याला सौर चांद्र पंचांग असे म्हणतात. जगात काही ठिकाणी केवळ सौरमान मानले जाते तर कुठे केवळ चांद्रमान मानले जाते. इस्लाम धर्माची कालगणना ही केवळ चंद्रावरच अवलंबून आहे. अमावस्येनंतर झालेल्या प्रथम चंद्रकोरीच्या दर्शनापासून पुन्हा होणाऱ्या चंद्रदर्शनापर्यंत त्यांचा एक महिना असतो. असे बारा महिन्यांचे वर्ष असते. त्यात ऋतुचक्र नीट राहत नसल्याने त्यांचा मोहरम किंवा रमजान हा सण सर्व ऋतूत फिरत असतो. केवळ सूर्यावर आधारित असलेल्या वर्षाला सोलार आणि केवळ चंद्रावर आधारित असलेल्या वर्षाला लुनर असे म्हणतात. आपले पंचांग हे केवळ सोलार म्हणजे सौर अथवा केवळ लुनर म्हणजे चांद्र नाही, तर सौर चांद्र म्हणजे लुनी सोलार असे आहे. हे वैशिष्ट्य आहे. असे या पंचांगांच्या वर्षाचे तीनशे चोपन्न दिवस असतात. सौर वर्ष मानाला दरम्यान दर साल अकरा दिवस कमी पडतात. हे भरून काढण्यासाठी त्यांच्याशी मेळ घातला तर त्या त्या महिन्यात ते ते ऋतू येतील आणि ऋतुचक्र स्थिर राहतील. सुमारे अडीच ते तीन वर्षांनी अधिक मास हा तेरावा महिना धरून सौर वर्ष मानाशी मेळ घातला आहे. संवत्सर काय आहे जाणून घेऊया. मित्रमैत्रिणींनो, संवत्सरची व्याख्या अशी आहे. संवसंती ऋत्वः यस्मिन स संवत्सरः अशी संवत्सराची व्युत्पत्ती आहे. अशी साठ संवत्सरे आहेत आणि प्रत्येक संवत्सराचे नाव आहे. असे साठ संवत्सराचे एक चक्र आहे. या वर्ष गणना किती आहेत जाणून घेऊया. काळाचे महत्त्व ज्यांनी ओळखले एवढेच नाही तर ज्यांनी आपल्या स्वतःच्या नावावर वर्षानुवर्षे अव्याहतपणे हा काळ चालू ठेवला असे जे दोन राजे या पृथ्वी तलावर होऊन गेले ते म्हणजे शालिवाहन आणि विक्रम. विक्रम संवत्सराचा प्रारंभ कार्तिक शुद्ध प्रतिपदेपासून असतो तर शालिवाहन शकाचा प्रारंभ चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून होतो.
इसवी सणाचा प्रारंभ हा एक जानेवारीपासून होतो. आर्थिक वर्षाचा प्रारंभ हा एप्रिल महिन्यापासून होतो. नूतन वर्ष सुखाचे जावो असे शुभेच्छापत्र आपण नातलग मित्र यांना पाठवतो. ते शालिवाहन, विक्रम, इसवी आणि आर्थिक यापैकी कोणत्या वर्षाच्या प्रारंभी पाठवणे योग्य याचा विचार न करता आपण इसवी सणाच्या प्रारंभी पाठवतो ते योग्य आहे का, हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. वर्षारंभ योग्य कोणता ते सांगते. एक जानेवारीला वर्षाचा प्रारंभ का असे विचारले तर एकही कारण सांगता येण्याजोगे नाही. कोणत्या तरी पोपणीने ठरवले म्हणून चालू ठेवले आहे आणि त्याचे अंधानुकरण करीत एक जानेवारीला रात्री बारा वाजता आपणही फटाके उडवण्याचा बावळटपणा करून आनंद करतो. पण चैत्रापासून प्रारंभ होणारे वर्ष धार्मिक, नैसर्गिक आणि ऐतिहासिक सर्व दृष्टींनी श्रेष्ठ आणि उत्तम असल्याने शुभेच्छा पत्रे या दिवशी पाठवणे सर्वाधिक योग्य आहे आणि ते तुम्ही करा. पाश्चात्यांच्या अंधानुकरणामुळे आपण हे विसरलो आहोत. आपण महाराष्ट्रीयन आहोत, आपण मराठी आहोत. चैत्र शुद्ध प्रतिपदेला वर्षारंभ करण्याची धार्मिक कारणे ब्रह्मदेवाने ही सृष्टी निर्माण केली, तो हा दिवस प्रचलित भाषेत हा सृष्टीचा वाढदिवस आहे. भगवंतांची विभूती असलेला ऋतूंना कुसुमाकर हा चांद्र वसंत ऋतू याच दिवशी सुरू होतो. मुंजी करता आणि अनेक यज्ञ यागाकरता वसंत ऋतू श्रेष्ठ मानला जातो. नैसर्गिक कारणे विषुववृत्तीय दिन या सुमारास सुरू होत असतो. दिवस आणि रात्र समसमान म्हणजे बारा बारा तासांचे होतात. सूर्य बरोबर पूर्व दिशेस उगवतो. पाने गळून गेलेल्या झाडांना नवी पालवी याच दिवसात येते. सर्व झाडे हिरवीगार दिसतात. ऐतिहासिक कारण म्हणजे शकांनी पुनावर मिळवलेला विजय दिन हाच. वनवास संपून प्रथम प्रभू रामचंद्र याच दिवशी अयोध्येला परत आले म्हणून या दिवशी घरोघरी गुढी उभारून त्याची पूजा केली जाते. विजय दिन आनंद दिन म्हणून साजरा केला जातो. विजयाचे प्रतीक उंच असते म्हणून गुढी शक्य तितकी उंच उभारली जाते. असा हा शालिवाहन शकाचा प्रारंभ दिवस वर्षारंभ म्हणून सर्व सृष्टीने योग्य आहे. या दिवसाचे काय आहे कर्तव्य जाणून घेऊया. पाडव्याच्या दिवशी प्रथम गुढी उभी करावी आणि ब्रह्मध्वजाय नमः म्हणून गंधादी पंचोपचारांनी पूजन करावे. या दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली म्हणून याला ब्रह्मध्वज म्हणले आहे. या दिवशी कडुलिंबाचे चूर्ण खाल्ले जाते. या दिवशी कडुलिंबाचे चूर्ण खावे असे सांगितले आहे. त्याची चव कडू असली तरी त्यांची उत्पत्ती अमृतापासून असल्याने त्यात आयुर्वेद आणि आरोग्यदृष्ट्या कितीतरी महत्त्वाचे गुण आहेत. कडुलिंबाचे महत्त्व पूर्वकाळी लोकांना चांगले माहीत होते, पण मधल्या काळात ते लुप्त झाले आहेत. शास्त्रज्ञांना त्यांचे महत्त्व आता कोठे समजू लागले आहेत. काळाच्या नजरेआड झालेले कडुलिंबाचे महत्त्व संशोधकांच्या प्रयत्नांनी आजच्या रसायन युगामध्ये प्रस्थापित होत आहे.
अतिपरिजयात अवज्ञा या युक्तीप्रमाणे मोठ्या प्रमाणात कडुलिंबाची झाडे असल्याने आपल्याला त्याने काहीच वाटत नाही, पण किडीपासून पिकाचे रक्षण करण्याकरता आज जे अनेक प्रकारचे कीटकनाशक वापरले जात आहेत ते सर्व विषारी आहेत. त्याचा परिणाम होऊन कीड मरते, पण ते धान्य फळे खाण्याने त्याचा अनिष्ट परिणाम माणसांवर होत आहे. काही औषधांच्या बाटल्यांवर स्लो पॉइझन असे छापलेले असते. या सर्व विषारी द्रव्यांचा आपल्यावर होत असलेला अनिष्ट परिणाम टाळून उत्तम आरोग्य प्राप्त करून देणारा हा कडुलिंबच आहे. हे जर्मन शास्त्रज्ञ डॉक्टर एच रेबोल्ट यांच्या लक्षात आले. त्यांनी संशोधन सुरू केले तेव्हा कडुलिंबाच्या बियातील पीक संरक्षक घटक वेगळा करून त्याची प्रचिती घेतल्यानंतर त्याचा वापर करून जंगलातील पिकांवर पडणाऱ्या किडींचे नियंत्रण करता येऊ शकले असे मत त्यांनी व्यक्त केले आहे. सध्या पीक संरक्षणाकरता वापरल्या जात असलेल्या रासायनिक फवारणीमध्येही प्रदूषण होत आहे, शिवाय माणसांचे आरोग्यावरही त्याचा अनिष्ट परिणाम होत आहे. कडुलिंब हे अनिष्ट परिणामापासून आपले संरक्षण करते. कडुलिंबाची काडी दाताने घासून त्याचा पुढील भाग ब्रशासारखा करून त्याने दात घासण्याची पूर्वी पद्धत होती. मुंबईमध्ये गुजराती समाज अजूनही याच पद्धतीने दात स्वच्छ करीत असतो. हे करताना कडुलिंबाचा जो थोडासा रस पोटात जातो तेवढ्याने आरोग्य टिकून राहते. क्वचितच वाढणाऱ्या वस्तूंपासून आरोग्य लाभ कसा करता येईल ही आपल्या पूर्वजांची दूरदृष्टी किती मोलाची आहे पहा. कडुलिंबाचे चूर्ण घेणे हे वेडेपणाचे आहे अशी मधल्या काळात लोकांची समजूत झाली होती. आता होत असलेल्या संशोधनाने हा समज ऍटलिस्ट दूर होईल. पण सध्या अनेक जण मधुमेहग्रस्त आहेत. या मधुमेहावर कडुलिंबाच्या रसाचा नक्कीच फायदा होईल. कडुलिंबाचे झाड जुने झाले म्हणजे त्यातून एक प्रकारचा रस गळतो. हा रस अमृतासारखा आहे. हे घेतले असता अनेक जुनाट रोगही बरे होतात. हा अनुभव आहे. अशा या अल्पमोली बहुगुणी कडुलिंबाच्या पानांचे सेवन संवत्सर आरंभाच्या दिवशी सेवन करण्यास सांगणाऱ्या ऋषींची केवढीही दूरदृष्टी आहे पहा ना. संवत्सर फल कसे वाचावे जाणून घेऊया. या दिवशी पंचांगात दिलेले संवत्सर फल वाचावे, ऐकावे असे सांगितले आहे. त्याचे कारण काय जाणून घेऊया. जसे सरकारचे मंत्रिमंडळ असते तसे ग्रहांचे मंत्रिमंडळ असते. यावरून लोकशाही पद्धत अतिप्राचीन आहे हे दिसते. यात या वर्षाचा राजा कोण, मंत्री कोण इत्यादी दिले असून त्याची फळं ही दिलेली असतात. या फलांमध्ये परस्पर विरोध असल्याचे दिसते, पण तो विरोध नसतो. संवत्सर फलामध्ये राजादी फलांची व्यवस्था देशभेदाने दिलेली असते. ती पाहिली म्हणजे परस्पर विरोध नाही हे लक्षात येते. या संवत्सर फलामध्ये ब्रह्मदेवाचा दिवस, त्याचे आयुष्य, चौदा मनु, महायुगांची आणि चार उपयुगांची वर्षे दिली आहेत.
या सांप्रत कितवे वर्ष चालू आहे हेही दिले आहे. एक हजार महायुगे झाली म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. दिवस म्हणजे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत तेवढीच त्याची रात्र असते. सहस्त्रयुगपर्यंत महत ब्रह्मण्यो विदुः रात्रीन युग सहस्त्रांता ते होरा रात्रा विदो जनाहा. गीता आठ सतरा. ब्रह्मदेवाच्या या एका दिवसात चौदा मणू होतात. ब्रह्मदेवाचे सध्या एकावन्नावे वर्ष चालू असून त्याचा पहिला दिवस चालू आहे. या पहिल्या दिवसात जे चौदा मणू व्हावयाचे त्यातील सहा मणू होऊन गेले असून सातवे वैवस्वत मन्वंतर चालू आहे. या मन्वंतरातील सध्या अठ्ठावीसवे महायुग चालू असून त्यातील कृत, त्रेता आणि द्वापार ही महायुगे संपून सध्या कलियुग चालू आहे. एका महायुगाची त्रेचाळीस लाख वीस हजार मानवी वर्षे आहेत. कलियुगाची चार लाख बत्तीस हजार वर्षे आहेत. ब्रह्मदेवाचे आयुष्य संपले म्हणजे या सृष्टीचा प्रलय होईल हे सर्वज्ञात आहे आणि ते अनुभवास येईलच, यात शंकाच नाही. मित्रमैत्रिणींनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद. आपल्याला आधी याबद्दल माहीत होते का? कमेंटद्वारे आपण कोणत्या शहरातून हा व्हिडिओ पाहत आहात, आपले नाव काय हेही आम्हाला कळवायला विसरू नका. धन्यवाद.